कोल्हापूर जिल्हा करवीर तालुक्यातील सरनोबतवाडी येथे बौद्ध समाजाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. या निमित्ताने निबंध स्पर्धा, भाषण स्पर्धा, डान्स स्पर्धा आणि होम मिनिस्टर स्पर्धा असे स्पर्धा घेण्यात आल्या आणि विविध मान्यवरांच्या हस्ते विजेता स्पर्धकांना बक्षीसही देण्यात आले.
केली नाही माणसाच्या मुक्तीची लढ. बसवण्णा काय म्हणतात बसवेश्वर, वेदावर खडग चालवीन, पुराणाचे नाक कापीन, तर्काच्या बेड्या घाली नागमाना.
जय भीम. सरनोबतवाडी जय भीम तालीम मंडळ, रमा रमाई महिला मंडळ तसेच सरनोबतवाडी धम्मसंघ यांच्या वतीने आज या ठिकाणी एक डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती या ठिकाणी उत्साहाने साजरी होत आहे. आम्ही दरवर्षी हा उत्साहानं हा कार्यक्रम प्रबोधनाचा, भीमगीताचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करतो. तसेच लहान मुलामध्ये वक्तृत्व स्पर्धा तसेच भीमगीताच्या स्पर्धा या ठिकाणी ठेवल्या जातात. भव्य मिरवणूक ग गावातून काढली जाते आणि इतर वेळी दर रविवारी आम्ही आमच्या बौद्ध विहारामध्ये बौद्ध वंदनेचा वर्ग या ठिकाणी घेण्यात येतो. वर्षावासाचा कार्यक्रम तीन महिन्याचा या ठिकाणी समाजाच्या वतीनं आम्ही घेत असतो आणि अशा तऱ्हेनं बाबासाहेबांची चळवळ पुढं नेण्याचं काम आम्ही या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी करतो.
आणि देशातील भीम भावंडांनो, गेली आठ वर्ष माणूस प्रस्तुत हाकबाबांची हा कार्यक्रम पूर्ण प्रबोधनावर आधारित आधुनिक भारताचा इतिहास, मानवी वंशशास्त्राचा इतिहास आणि तमाम महापुरुषांच्या वेशभूषेतील अगदी चौदाव्या शतकातील संतांच्यापासून आधुनिक भारतातील संत गाडगेबाबांच्यापर्यंत सर्वांचा वेशभूषेसह आणि प्रबोधनात्मक कार्यक्रम अखंड महाराष्ट्रभर गेली आठ वर्ष सुरू आहे. या प्रबोधनामुळं लहान माणसापासून ते अगदी खेड्यातील अगदी अज्ञानी माणसापर्यंत बाबासाहेबांची चळवळ, फुल्यांची चळवळ आणि तमाम संतांची चळवळ काय होती हा विचार पोचतो आहे. मी आपणा सगळ्यांना विनंती करतो, हाकबाबाची जागर प्रबोधन हा कार्यक्रम हा पूर्ण कॅडर बेस कार्यक्रम आहे आणि म्हणून एकदा का माणसानं तो ऐकला की त्याला चळवळीची गोडी लागते. त्यामुळे अखंड महाराष्ट्रभर हा कार्यक्रम अत्यंत उत्साह घेत आहे. आपण ह्या सगळ्यांनी सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि आम्हाला खूप मोठा डोंगराचा आधार अखंड महाराष्ट्रातून मिळतोय, आपलाही खूप आधार मिळावा. सगळ्यांच्या सदिच्छा आमच्यासोबत आहेतच, पण याच्या पुढं सहकार्य, मदत आणि आशीर्वाद राहू दे एवढीच आपणास विनंती. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.